डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यामध्ये नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. तुमच्या चरणी वाहे चंद्रभागा, तुमच्या चरणी वाहे चंद्रभागा, नाही पाहिले देवा तुला झालो आता पागा, नाही पाहिले देवा तुला झालो मी पागा. आता देवा मला एकदा तरी पाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. प्रल्हादा कारण नरसिंह झाला, प्रल्हादा कारण नरसिंह झाला, दुष्ट मारण्याला देवा भक्त तारण्याला, दुष्ट मारण्याला देवा भक्त तारण्याला. आता देवा तुझे जगामध्ये नाव रे, आता देवा तुझे जगामध्ये नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. गोरा कुंभार करीतसी विनवणी, गोरा कुंभार करीतसी विनवणी, नाथा घरी देवा त्वा वाहिलेच पाणी, एक नाथा घरी त्वा वाहिलेच पाणी. तुकड्या म्हणे एकदा रूप दाव रे, तुकड्या दास म्हणे एकदा रूप दाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव.